अस्मिताला जेव्हा पुढे काही बेबी दाखवतील तेव्हा मला असं वाटतं वृंदा म्हणूनच ती ये- येऊ दे. हे तरी असं वाटतं तुला असं होऊ शकतं?
अ, अजिबात नाही.
आत-
कारण चिन अ, म्हणजे बाबा, तिच्या बाबाने सांगितलं की जोवर ती ठरवत नाही ना की तिला काम करायचंय सिरियलमध्ये किंवा कुठेही काहीही, जोवर ती म्हणत नाही ए मम्मा मला पण असं करायचं टीव्हीवर दिसायचं, तोवर आम्ही तिला दाखवणार नाही. म्हणजे तिचा फेस आता कधी रिव्हील करणार, फेस काय, इतक्या डेंजर बायका असतात काही काही, थोबाड कधी दाखवणार असं वगैरे लिहून <laughs> मला कॉमेंट केलेलं, किंवा फेस कधी रिव्हील करणार. तर सहा महिन्याची झाली ना ती की मग मी तिला दाखवेनच, कारण की मग मला ब्लॉग्समध्ये पण हे करायचं. पण अभिनय किंवा सिरियलमध्ये किंवा कुठल्याही नाटकामध्ये हा तिचा चॉईस असला पाहिजे, कारण की तिला ठरवता आलं पाहिजे. त्यामुळे सिरियलमध्ये I don't think आत्ता तरी मी तिला इन्व्हॉल्व्ह करेन काम करताना, अनलेस अँड अंटील खूपच काही रिक्वेस्ट असेल किंवा, अ, मला अगदी चॅनलमधूनच कोणी काही विचारलं तर मग बघू, पण तो तिचा चॉईस असला पाहिजे.
येस, पण आता अस्मितावर तर प्रेक्षक भरभरून प्रेम करणार आहेत आणि ऑलरेडी करतायत.
ये <laughs>
सो आता तूच सांग की प्रेक्षकांना जाता जाता काय सांगायला आवडेल ॲज अ मम्मी आता जी झाली आहे, जी सगळी तारांबळ तुझी सुरू आहे आणि त्यातून आता सध्या पुन्हा एकदा मालिकेत जो कमबॅक केलाय आणि I think ही पहिलीच मुलाखत आहे त्याच्यात, सो हे सगळं मिस तर तू क- खूप करत होती जसं तू आल्या आल्या म्हटलंयस.
येस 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 हां,
सो आता प्रेक्षकांना काय सांगशील?
ओके. सो हा माझा सेटवरचा पहिला इंटरव्ह्यू आहे काम जॉईन केल्यापासूनचा. तर मला हेच सांगायचं की मला मजा येते काम करायला, मी खुश आहे तर, अ, वृंदा पण खुश आहे आणि she is a happy child, happy baby. तिला, अ, जे हवं ते मला देता येतं, अ, करता येतं, because I am working, because I am earning. आणि ऑफकोर्स हे मी पैसे कमवण्यासाठीच करते, नाहीतर बाळाला का मी इथे घेऊन येणार. पैसे महत्त्वाचे असतात, त्यामुळेच मी काम करते आणि मला हे करायला खूप आवडतंय, त्यामुळे मी हॅपी आहे तर तीही हॅपी आहे. तर, अ, काम करताना मला मजा येते, कारण की आता अस्मिता पॉझिटिव्ह होणार आहे. आता मी, अ, सांगू नाही, पॉझिटिव्ह होणार आहे, त्यामुळे लोकांचं भरभरून प्रेम मला मिळणारच आहे. पण ज्या लोकांना याबद्दल, अ, काय बरं फार आवडलं नव्हतं त्यांच्यासाठी मला हेच सांगायचं की त्यांना हेच सांगायचं आहे की मला आवडतंय ना काम करायला, मग बाकी काही फरक नाही पडत. आणि, अ, माझ्या नवऱ्याला काही प्रॉब्लेम नाही, चॅनलला काही प्रॉब्लेम नाही, प्रोडक्शनला काही प्रॉब्लेम नाही, तर मग हु आर यू. तर एनिवेज तुम्ही, अ, थोडा विचार करा, माझ्यासारख्या वर्किंग वुमन्स असतात त्यांना, अ, सपोर्ट करा आणि, अ, सगळ्यांवर प्रेम करा, कशाला कोणता वाईट विचार करायचा आहे. सो अस्मितावर पण असंच प्रेम करा आणि ठरलं तर मग तर एक नंबर आहेच मालिका, त्यामुळे तुमच्या सायलीला मी आता सपोर्ट करणार आहे, त्यामुळे आणखीन माझ्यावर भरभरून प्रेम करा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.